नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET जाहिरात आलेली आहे. डीएड आणि बीएड धारकांसाठी शिक्षक होण्याची खूप मोठी संधी आहे. एक ते आठ वर्गांसाठी ही TET देणं कंपल्सरी आहे, तर आणि तरच तुम्ही एक ते आठ वर्गासाठी शिक्षक म्हणून पात्र होऊ शकता. ही पात्रता परीक्षा यामध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परीक्षा कोण घेणार? टीसीएस आयबीपीएसचं नाव कंटिन्यू आपल्या तोंडात आहे, मग परत तोच तोच मुद्दा बऱ्याच विद्यार्थ्यांकडून येतोय की टीसीएस की आयबीपीएस घेणार की वेगळं कोण घेणार, तर कशी असणार पद्धत, परीक्षा कशी होणार, मग ऑनलाईन असणार किंवा ऑफलाईन असणार आहे. मागची इथून मागची तर ऑनलाईन झाली होती काही दिवसा काही वर्ष मागच्या वर्षाची, बरोबर, काही वर्षापूर्वी ऑफलाईन होती, मग आता ऑफलाईन होईल की ऑनलाईन होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे परीक्षा पद्धत कशी असणार. जर बदल असेल ऑनलाईन ऑफलाईन मध्ये बदल असेल, याच्यामध्ये बदल असेल, याच्यामध्ये बदल असेल, म्हणजे आयबीपीएस घेणार, टीसीएस घेणार की वेगळं कोण घेणार, ऑनलाईन घेणार की ऑफलाईन घेणार, मग त्या पद्धतीमध्ये बदल असणार का, काही बदल असणार का परीक्षेमध्ये, पेपरमध्ये, मार्कामध्ये काही बदल असणार आहे, ते पण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy असणार आहे. सो आपण मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी ignite academy कडनं काही कोर्सेस आपण ऑफर करतो तुम्हाला, जे की फार कमी फीमध्ये पाचशे विद्यार्थ्यांसाठी फक्त सतराशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच पेपर वन आणि पेपर टू ची एकत्र बॅच आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी, मानसशास्त्र, इंग्लिश, सामाजिकशास्त्र आणि गणित विज्ञान हे विषय तुम्हाला इथे मिळणार आहे. ही पूर्ण फॅकल्टी आहे तुम्हाला. अकरा सप्टेंबरपासून बॅच चालू होते, उद्यापासून अकरा वाजता सकाळी ही बॅच चालू होते. दररोज live lecture, recorded lecture, P D F स्वरूपात नोट्स, अनलिमिटेड व्ह्यू आहे, मेंटॉरिंगशिप आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन पण असणार आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सुद्धा तुमचे यामध्ये असणार आहे. सो या दोन्ही पेपरसाठी ही फी असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच, जिला आपण द्रोणा बॅच फाईव्ह पॉईंट ओ म्हणतो, four point O batch already चालू आहे, म्हणजे चार बॅचेस ऑलरेडी चालू आहे. तुम्ही कुठे आहात, तुम्ही मागे थांबू नका, तुमचे कॉम्प्युटर तुमच्या पुढे चालू आहे. सो अभ्यासाला लागा, दोनच महिने आपल्या हातात आहे. सो लगेच ignite academy चे या नंबरला कॉल करून माहिती घेऊन आपण बॅच घेऊ शकतो, किंवा सेपरेट सेपरेट बॅचेस पण आहे. काही बीएडच्या विद्यार्थ्यांना पेपर वनची गरजच नाही आहे, मग पेपर टू सेपरेट आहे. पेपर टू साठी बघा गणित विज्ञानची सेपरेट बॅच आहे, जी की पंधराशे नव्याण्णव प्लस ची आहे, म्हणजे जी याला मध्ये पाचशे विद्यार्थ्यांना पंधराशे नव्याण्णव उद्यापासून बॅच चालू होते. त्यानंतर जे पेपर सेकंड बीएडचे विद्यार्थी किंवा डीएडचे पण असू शकतात, सामाजिक शास्त्राचा हा पेपर टू आहे फाईव्ह पॉईंट ओ चा, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच ही पण उद्यापासून चालू होते. फीस तुम्हाला दोघांची सारखी पंधराशे नव्याण्णव आणि पेपर वन संपूर्ण विषय तुम्ही एकत्र घेतला तर ते सुद्धा पंधराशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच अवेलेबल आहे. यासाठी या नंबरला कॉल करून विशेष माहिती आपण घेऊ शकता. आता मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातोय. बघा, यानंतर परीक्षा कोण घेणार याबद्दल ऑलरेडी त्यांनी नोटीस दिलेली आहे. टीसीएस की आयबीपीएस, आता हे नाव विसरून जा तुम्ही. टीसीएस आयबीपीएस नी मागच्या वर्षी जो काय गोंधळ घातलेला आहे त्याच्या अगेन्स्ट हे नाव विसरून जा, हे दोघे घेणार नाही. एक्झाम कोण घेणार आहे तर बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यावरती ही जबाबदारी दिलेली आहे. इथून पाठीमागच्या काही वर्षापूर्वीच्या एक्झाम यांनी घेतलेल्या आहे ऑलरेडी, त्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी दिली आहे. या कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस महाटेट दोन हजार चोवीस घेण्याची जबाबदारी सोपवलेली असून ही परीक्षा दहा नोव्हेंबरला होणार आहे. समजलं? टीसीएस आयबीपीएस नाही. आता हे आता थोडासा तुम्हाला अभ्यास करताना थोडा विचार करावा लागेल. ही एक्झाम घेणारी आता बॉडी जी आहे टीसीएस आयबीपीएस नाहीये. सो पाठीमागचे टीसीएस आयबीपीएसचं काही चालणार नाही.
चालणार नाही असं नाही, चालणार ते, पण थोडासा बदल तुम्हाला अभ्यासामध्ये करावा लागणार, कारण ही एक्झाम घेणार आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे की ही जी परीक्षा आहे ना ही ऑनलाईन होणार की ऑफलाईन, तर याचं उत्तर आहे ही परीक्षा होणार आहे ऑफलाईन. आता ऑफलाईन होणार म्हणजेच तुम्हाला काय असणार आहे, ऑफलाईन होणार म्हणजे काय, तुम्हाला एक्झाम सेंटरवरती जाऊन एक्झाम द्यायची, कम्प्युटराइज नाही, सो प्रॅक्टिस सुद्धा ऑफलाईन करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला तुम्हाला इथे ओ एम आर सीट असणार आहे ऑफलाईन मध्ये, प्रश्न वाचायचा आहे तुम्हाला ऑफलाईन मध्ये उत्तर द्यायचं, ओ एम आर शीट. अशा पद्धतीने एम सी क्यू फॉर्मॅटमध्येच एक्झाम असणार आहे, एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये एक्झाम असणार आहे, अशी एक्झाम तुमची होणार आहे ऑफलाईन. आता ही कशी पॅटर्न आहे, जसा पूर्वीचा आहे तसाच, यात काही बदल नाही, तरी पण थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, बरेच विद्यार्थ्यांचे असे प्रश्न आहे, बदल असणार बदल असणार की नाही. सो हे बघा, प्राथमिक स्तर ज्याला आपण म्हणतो पेपर वन, पेपर वन दिला की प्राथमिक स्तरला एक ते पाच विद्यार्थ्यांसाठी तुम्ही शिक्षक होऊ शकता. मग एकूण गुण दीडशे मार्कांचे, प्रश्न पण दीडशेचा आहे. बघा प्रश्न सुद्धा किती आहे, प्रश्न पण किती आहे, दीडशेचा आहे. आणि कालावधी किती तुम्हाला अडीच मिन अडीच तास आहे, म्हणजे जवळपास एकशे सहा दुने बारा, एकशे पन्नास मिनिटांमध्ये एकशे पन्नास प्रश्न सोडवायचे. एकशे पन्नास मिनिटांमध्ये एकशे पन्नास प्रश्न सोडवायचे. एकशे पन्नास मार्कासाठी एका प्रश्नाला एक मिनिट वेळ मिळणार आहे. पुष्कळ वेळ, पुष्कळ वेळ तुम्हाला इथे अभ्यासाला मिळतो, सॉरी पेपर सोडवायला मिळतो. बघा पेपर वन जो आहे ना त्यात सगळे विषय अनिवार्य आहे प्रत्येकालाच पेपर वन साठी. बघा इथे कोण देऊ शकतो, डीएडचा विद्यार्थी देऊ शकतो किंवा डीएड ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी पण देऊ शकतो, बरोबर. डीएड असणारच विद्यार्थी देऊ शकतो, बीएडचा विद्यार्थी पेपर वन देऊ शकत नाही. पेपरमध्ये काय बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र आहे, तीस प्रश्न तीस मार्काला आहे. बहुपर्यायी असणारे म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप हा तुमचा क्वेश्चन पेपर आहे, बरोबर आहे. तीस प्रश्न तीस मार्कला ऑब्जेक्टिव्ह. भाषा वन तुम्हाला इकडे निवडायची आहे. आता इथे परीक्षेचं माध्यम तुम्ही जे निवडतात हा मुद्दा नीट लक्षात घ्या, हे बरेच मुलं विद्यार्थी गोंधळ करतात. माध्यम तुम्ही जे घेतात ना परीक्षेचं माध्यम, मी इथे लिहितो, तुम्ही माध्यम जे निवडता परीक्षा म्हणजे परीक्षा देण्याचं माध्यम तुम्हाला काय, एक तर मराठी असेल, इंग्लिश असेल, उर्दू असेल, कन्नड असेल, गुजराती असेल, हिंदी असेल, जे पण पेपर कोणत्या माध्यमाने पाहिजे तुम्हाला, जे माध्यम तुम्ही निवडता, जे माध्यम, फॉर एक्झाम्पल मी इथे निवडलं हिंदी माध्यम, बरोबर आहे. फॉर एक्झाम्पल मी निवडलं गुजराती माध्यम, तर तुमचा भाषाचा पेपर वन जो आहे ना, परत रिपीट करतो, पेपर वन तुमचा जो असणार आहे तो हाच असणार आहे. जो माध्यमसाठी तुम्ही निवडणार आहात तोच सब्जेक्ट भाषेसाठी इथे असणार. फॉर एक्झाम्पल इथे निवडला मी हिंदी, तर हिंदी आणि गुजराती निवडलं, निवडलं दोघांपैकी एक जो कोणी निवडाल, मराठी निवडला तर मराठी, बरोबर, तो इथे आज तुम्हाला म्हणजे भाषा वन असणार तुम्हाला. तिथे इंग्लिश पण असू शकतो, नो डाऊट. मग इथे जर इंग्लिश घेतलं इथे कंपल्सरी मराठी घ्यावं लागणार पेपर टू मध्ये, लक्षात घ्या. याच्यावर सेपरेट व्हिडिओ मी घेतो, काळजी करू नका. बघा तीस प्रश्न तीस मार्काला एमसीक्यू क्वेश्चन पेपर आहे. भाषा टू कंपल्सरी तुम्हाला इथे जर हिंदी घेतला इथे मराठी किंवा इंग्लिशच ऑप्शन आहे. बघा मराठी किंवा इंग्लिश ऑप्शन आहे, यापैकीच एक घ्यावा लागेल तुम्हाला. तो पण तीस प्रश्न तीस मार्काला एमसीक्यू आहे. गणित विषय तुम्हाला इथे आहे तीस प्रश्न तीस मार्काला बहुपर्यायी, परिसर अभ्यास तुम्हाला तीस प्रश्न तीस मार्काला बहुपर्यायी आहे. असे टोटल दीडशे प्रश्न दीडशे मार्कांसाठी आणि दीडशे मिनिटांमध्ये, किती मिनिटांमध्ये सोडवायचे तुम्हाला, दीडशे मिनिटामध्ये तुम्हाला सोडवायचं, एका प्रश्नाला एक मिनिट वेळ मिळणार आहे. सेम पेपर टू टू कडे आपण जाऊया. बिफोर that ignite अकॅडमीचा रिझल्ट मी तुम्हाला सांगतो. बाराशे प्लस विद्यार्थी आतापर्यंत मागच्या वर्षात विद्यार्थी निवड झालेली आहे. सो हे विद्यार्थीच तुम्हाला सांगतील की ignite academy ऑप्शन का निवडावा. सो तयारी लागा, ignite academy सगळे पुस्तकं पण अवेलेबल आहे, बाकी कुठे जायची गरज नाहीये. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. बिफोर that coming soon हे पुस्तक आपल्या येते बघा, दोन पुस्तकं आहे. संपूर्ण मार्गदर्शन म्हणून पेपर सहावी ते आठवी पेपर टूचं हे पुस्तक येत आहे तुम्हाला, ज्यामध्ये भाषा मराठी इंग्लिश आहे, बालमानशास्त्र, अध्यापनशास्त्र, गणित विज्ञान, सामाजिकशास्त्र आहे. पेपर टूचं पेपर वन सुद्धा एक पुस्तक येते बघा, मराठी इंग्लिश, बालमानशास्त्र, अध्यापनशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास. ह्या दोघांमध्ये कॉमन काय तुम्हाला लक्षात बघा, भाषेचे दोन पेपर, बालमानशास्त्र, अध्यापनशास्त्र कॉमन आहे, बाकीचे तीन घटक इकडे दोन घटक, गणित पण कॉमन आहे, इकडे दोन घटक इकडे एक घटक, हा फक्त थोडासा वेगळा आहे. ओके, लक्ष द्या, हे पुस्तक अपकमिंग आहे, कुठे जायची गरज तुम्हाला पडणार नाही. आता बघूया उच्च प्राथमिक स्तर म्हणजे पेपर टू जो आहे, पेपर टू कोण देऊ शकतं? बीएड झाला विद्यार्थी देऊ शकतो, डीएड प्लस ग्रॅज्युएट झाला विद्यार्थी पण हा पेपर टू देऊ शकतो. पेपर टू सहावी ते आठवीच्या वर्गांसाठी तुम्हाला शिक्षक होण्याला संधी देते. एकूण गुण दीडशे आहे, दीडशे प्रश्न असणार तुम्हाला आणि दीडशे मिनिटामध्येच तुम्हाला हे सोडवायचे. बघा लक्षात घ्या, विषय सर्व विषय अनिवार्य आहे. आता यामध्ये तुम्हाला ऑप्शन फक्त इथे कुठे असणार आहे, चौथा टॉपिक इथे ऑप्शन तुम्हाला आहे बघा. ज्या विद्यार्थ्यांचं काय म्हटलं मी, ज्या विद्यार्थ्यांचं बीएससी झालं असेल, बीएससी झालं असेल किंवा बी कॉम झालं असेल, अशा विद्यार्थ्यांना चॉईस आहे गणित आणि विज्ञान. ज्या विद्यार्थ्यांचं बी ए झालं असेल, कोणताही विषय असू द्या तुमचा, काही हरकत नाही, ते टी टेटला बघू आपण तुमच्या विषयानुसार काय घ्यायचं, पण आता बी ए असेल तुमचं तर सामाजिक शास्त्र हा विषय तुम्हाला घ्यावा लागणार आहे. येतं लक्षात? सो इथे ऑप्शन फक्त तुम्हाला आहे, तुमच्या शिक्षणानुसार इथे ऑप्शन आहे, बाकी तसंच आहे. बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र तीस प्रश्न, भाषा वन, भाषा टू, जसं मी तुम्हाला पेपर वनला सांगितलं सेम इथे पण लागू तसंच आहे. आणि एकूण तुम्हाला दीडशे प्रश्न दीडशे मार्कांना एमसीक्यू पॅटर्न मध्ये क्वेश्चन पेपर तुमची होणार आहे. प्रश्नपत्रिकेत बदल आहे का? बदल काहीच केलेला नाही, तोच पेपर असणार आहे. आणि आपले आता प्रश्नपत्रिका ऑलरेडी रेडी आहे. शिक्षक पात्रता परीक्षेबद्दलचं आपलं T E T success master guide आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रायव्हेट प्रिव्हियस इयर सगळे क्वेश्चन पेपर यामध्ये अवेलेबल आहे. जवळपास सव्वीसशे प्लस प्रश्न यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. तुम्हाला हे फक्त पन्नास टक्के ऑफमध्ये तीनशे पंचेचाळीस रुपयामध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र पुस्तक पण अवेलेबल पन्नास टक्के ऑफमध्ये एकशे पंच्याऐंशी रुपयात अवेलेबल आहे. डायरेक्ट तुम्ही ignite academy चा ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. या बॅच या एक्झाम बद्दल काही तुम्हाला शंका असेल, काही विचार असेल तर हेल्पलाईन नंबर दिला नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी किंवा त्र्याऐंशी, दहा ते सहा वेळेत विचारू शकता. ही त्यांची वेबसाईट आहे महाटेट डॉट इन म्हणून, या वेबसाईट जाऊन पण माहिती तुम्ही घेऊ शकता. सेपरेट सेपरेट बॅचेस पण आपण अनाऊन्स केलेले आहेत. पेपर टूच्या सेपरेट बॅच गणित विज्ञानचे, पेपर टूची सामाजिक शास्त्र सेपरेट बॅच आहे, पेपर वनची सुद्धा सेपरेट बॅच आहे. या संदर्भात काही अडचण असेल ह्या नंबरला कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा. सो ऑफलाईन होणार आहे, पुणे परिषद घेणार आहे आणि पेपरमध्ये काही बदल नाही, तरी पण मी पेपर तुम्हाला एक्सप्लेन करून दिला कसा असणार आहे. अजूनही काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट टाका, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण याबद्दलची पूर्ण सिरीज तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं म्हणजेच ignite academy असणार. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.